की मुंबईमध्ये होणाऱ्या मराठा क्रांती मोर्चाचा आणि सकल मराठा समाजात क्रांती मोर्चाचा काही संबंध नाही. ही बातमी फक्त समाजामध्ये फूट पाडण्यासाठी दिली होती. ती बातमी कोणी दिली होती, त्यावेळेस पैसा कोणी पुरवला होता, हे सगळं समाजालाच माहीत झालेलं आहे. दोन दिवसापूर्वीच जरांगे पाटलांनी पत्रकार परिषदेमध्ये नक्कीच सांगितलं की माझ्यावर कशा पद्धतीचे डाव टाकण्यात येत आहे, कशा पद्धतीने डाव आखले जात आहेत आणि हे प्र प्रयत्न सरकारच्या माध्यमातून वारंवार घडण्यात येत आहेत. आम्हाला कोणाचीच गरज नाही आहे. मराठा हा एक ब्रँड आहे, पाठिंबा द्या किंवा नका देऊ, आमचा मराठा समाज हा आरक्षण घेऊन राहणार आहे. एकमेव मनोज जरांगे पाटलाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहेत. ज्यावेळेस मुंबईचा मराठा क्रांती मोर्चा निघाला होता दोन हजार सतरा साली, त्यावेळेस तुम्ही पत्रकार बंधूंना लक्षात दिलं असेल की त्यावेळेस प्रत्येक पेजवर बातमी होती, फ्रंट पेजला बातमी दिली होती, जवळपास चाळीस लाख रुपये खर्च करून बातमी दिली होती की मुंबईमध्ये होणाऱ्या मराठा क्रांती मोर्चाचा आणि सकल मराठा समाजात क्रांती मोर्चाचा काही संबंध नाही. ही बातमी फक्त समाजामध्ये फूट पाडण्यासाठी दिली होती. ती बातमी कोणी दिली होती, त्यावेळेस पैसा कोणी पुरवला होता, हे सगळं समाजालाच माहीत झालेलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील सांगतील तो शब्द मराठा समाजासाठी शेवटचा
समन्वयक समन्वयक हा शब्द डिक्शनरीत भूतकाळात गेलेला आहे. इथं फक्त मनोज जरांगे पाटील यांचे सर्व मावळे आहेत. मनोज जरांगे पाटील सांगतील त्या पद्धतीनेच होणार आहे.
केला जातोय. ज्या पद्धतीनं सदावर्ते हा वारंवार पुढे येतोय, कुठल्या ना कुठल्या पद्धतीच्या याचिका दाखल करतोय, मराठा समाजाला उघडपणे विरोध करतोय, त्याच्या एकट्याची बाब आहे का मराठा समाजाला विरोध करण्याची? त्याच्या पाठीमागे नक्कीच कुठली तरी गुपित हात आहे, कुठली तरी गुपित शक्ती त्याच्या पाठीमागे आहे. हे प्रयत्न अगोदरही करण्यात आले होते, आताही करण्यात आलेत. दोन दिवसापूर्वीच जरांगे पाटलांनी पत्रकार परिषदेमध्ये नक्कीच सांगितलं की माझ्यावर कशा पद्धतीचे डाव टाकण्यात येत आहे, कशा पद्धतीने डाव आखले जात आहेत आणि हे प्र प्रयत्न सरकारच्या माध्यमातून वारंवार घडण्यात येत आहेत. कदाचित हे सरकारला अवघड जात आहे, ते भीतेत आम्हाला, त्यामुळे ते प्रयत्न करतात.
आता त्याच्यानंतर गुणरत्न सदावर्ते यांनी असं सुद्धा सांगितलं की त्यांना मुंबईत येऊ देऊ नका, त्यांना अटक करा.
त्याच्या बापाची का मुंबई? बापाची मुंबई, त्याच्या आज्याची. मराठ्यांना मराठ्यांना कोणी रोखू शकत नाही. जर आज तुम्ही राज्यातले मराठे दडपण्याचा प्रयत्न करत असाल तर उद्या चालून हा मराठा राज्यव्यापी नाही तर देशव्यापी आंदोलन उभा करू. बाकीच्या राज्यातले सगळे समन्वयक सगळे मराठे जरांगे पाटलाच्या सपोर्टमध्ये आहेत. ते मनोज जरांगे पाटलाला सांगता की फक्त तुम्ही आदेश करा पाटील. हरियाणा, उत्तराखंड, राजस्थान, कर्नाटक, या मध्य प्रदेश सगळ्या राज्यातले मराठे फक्त तयार आहेत की मनोज जरांगे पाटलांनी आदेश करावा आणि आम्ही मुंबईच्या दिशेने कूच करावे.
पानिपतून हजारो समाज बांधव आमचे निघालेले आहेत आणि या दिंडीत आता थोड्याच वेळात सहभागी होत आहे. आणि तुम्ही ज्याचं नाव घेतलं आता ते भजाकडे पाहत आणि जिलेबी मागतं, तर त्या त्याला एवढं सिरियस घ्यायचं काम नाही आहे, कारण तो पाहतो कोणाकडं बोलतो कोणाकडं ते त्याचं त्याला आणि ते हलक्या प्रसिद्धीसाठी हे देत आहे. आमचा एक समाज बांधव त्याला का काफी आहे उत्तर द्यायला, पण आम्हाला मनोजदादाचे स्पष्ट आदेश आहे की कुणीही तीव्र भावना व्यक्त करायच्या नाही. तरी तुमच्या माध्यमातून आम्ही सर्व समाज बा समाज बांधवांना सर्व समाज बांधव आमच्या पाठीशी आहे. पण आमच्या समाज बांधवांना एक सांगतो की बाबा हो, तुम्ही एक आपल्याला पेटवण्याचं काम करतील, आपल्या आंदोलनाला वे वेगळं वळण देण्याचं काम करतील, कुणीही कायदा हातात घ्यायचा नाही. पोलीस प्रशासन आपल्या पाठीशी आहे. हे जे पोलीस प्रशासन दिसतंय हे आपल्या संरक्षणासाठी, त्यांच्या संरक्षणाची गरज आपल्याला नाही. प्रत्येक दिसणारा समाज बांधव हा स्वयंसेवक आहे, म्हणजे आलेला याला कोणाला मानपान नाही आहे. हा एकमेव व्यक्ती मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहे.
समन्वयक, स्वयंसेवक हे जे सरकार काय करतंय की काही काही लोकांना बोलवतो, ह्यो मुख्य समन्वयक, जो मुख्य स्वयंसेवक, असं कोणी नाही. तुम्हाला बोलायचं असेल, भेटायचं असेल तर एकमेव मनोज जरांगे पाटलाला भेटायचं.
पाटीलच शंभर टक्के.
त्यांना जर तुम्ही कन्व्हिन्स करू शकले तर हे समाज बांधव ऐकतील, नाही तर तुमच्या दुसऱ्या कोणत्याही माणसात तुम्ही जर बोलवलं तर तुमचे पैसे आणि वेळ वाया जाणार आहे. कोणी तुम्हाला सिरियस घेत नाही. आणि त्यांनाही सांगतो, बाबा हो, आता समाजावर वेळ आलेली आहे, येणाऱ्या तुमच्याच पन्नास पिढ्या आणि तुमचेच परिवार तुम्हाला घरात घेणार नाही. तुम्ही जर मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाला वेगळं वळण देण्याचं काम कराल तर मी तुमच्या चा-, चॅनलच्या माध्यमातून त्यांनाही इशारा देतो, तुम्ही कृपया वेगळं वळण देऊ नका.
आता जर आपण
आम्हाला कोणाचीच गरज नाहीये. मराठा हा एक ब्रँड आहे, पाठिंबा द्या किंवा नका देऊ, आमचा मराठा समाज हा आरक्षण घेऊन राहणार आहे. एकमेव मनोज जरांगे पाटलाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहेत. हे सगळे रंगबदलू गिरगिट आहेत, हे यांच्या यांच्या सोयीनं उभा राहतात. आता प्रत्येक जणांनी, प्रत्येक राजकीय पक्षांनी कसं दाखवले की ओबीसीला धक्का न लागता आरक्षण द्या, पण कोणीही असं म्हणत नाही की मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण द्या. हे एकमेव फक्त मनोज जरांगे पाटील म्हणताय. त्यामुळे मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या शब्दाशी ठाम राहणार.
आम
सगळ्यात जास्त आमदार खासदार आहे मराठा समाजाचे, तरी सुद्धा ते आवाज उठवत नाही.
ते फक्त राजकीय पोळी भाजवण्यासाठी मराठा समाजाचा उपयोग करतायत. हे सगळे सकल मराठा समाजाला कळलेलं आहे. आता इथून पुढे मराठा समाज गाफील राहणार नाही.
आमचे आमचे जे त-, तरुण नैराश्यात गेले होते, जे आत्महत्या करीत होते, आता त्यांनी एक चंग बांधलेला आहे की आता मरायचं नाही.
आता.
म्हणजे आता आमरण उपोषण दादाच्या पाठीशी उभं राहून आमरण उपोषण करून तिथं जागेवर मारायचं, पण आता आत्महत्या करून असं हरा गांडू मौत मारायचं नाही.
ज्या अर्थी महाराष्ट्रामध्ये चोपन्न लाख कुणबीच्या नोंदी सापडल्या आहेत त्या अर्थी हे एक आंदोलन एक अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि यामध्ये मराठा आरक्षण आरक्षणाचा गुलाल नक्कीच मराठे घेणार आहेत.
चोपन्न लाख नोंदी जोपर्यंत जो कुणबी लोकांच्या म्हणजे जो नोंदी सापडल्या त्या लोकांच्या हातात येत नाहीत तोपर्यंत बाकीचं नियोजन पूर्ण होत नाही. म्हणजे सरसकट मराठा म्हणजे ह्या चोपन्न लाखांना भेटल्या जर बाकीचं पूर्ण कव्हर होत.
कुठंतरी सरकारने अजूनही ठोस निर्णय घेतलेला नाही, सरकार वेळ काढूपणा करतंय का वाटतं?
आज समजेल सरकारला सव्वीस तारखेला आझाद मैदानावर ज्यावेळी उपोषणाची तयारी होईल पूर्ण म्हणजे झालेली आहे, उपोषणाला बसेल, तिथून पुढं बाकी सरकारला समजेल. सव्वीस तारीख येणारच नाही, सरासरी माझ्या माहितीने सव्वीस तारीख येणारच नाही. ज्या ठिकाणी उपोषणास्थळी पोचायचं आहे तोपर्यंत तिथूनपर्यंत सरकार त्याच्या आधीच
म्हणजे असंही वाटत होतं की सरकार वीस तारीख सुद्धा येऊ देणार नाही, वीस तारखेच्या अगोदरच आरक्षण देईन. आता वीस तारीख सुद्धा आली तरी सुद्धा निर्णय घेतला नाही.
नाही नाही काम काढू सरकार आहे, दिवस बघवायचा पुढचा दिवस बघायचा.
आता क-, मनोज दादांनी कालपर्यंत म्हणजे एकोणीस तारखेपर्यंत सरकारला वेळ दिला होता. आता मराठ्यांचा आगेमोळ हे मुंबईच्या दिशेनं कूच करतंय, आता आता माघार नाही. आणि हे जे सर्व समाज बांधव दिसते, प्रत्येकाच्या भावना तीव्र आहे, म्हणजे यांना रोखणं कुणाच्याच बापाकडून शक्य नाही. फक्त एकमेव त्या यांना सगळ्यांना थांबवून धरण्याचं कारण हे manoj jarange patil आहे. जोपर्यंत manoj jarange patil हे सांगत नाही की आपल्याला आता वेगळं पाऊल उचलायचं, तोपर्यंत हे सर्व समाज बांधव एकही हिंसक वा-, आंदोलन करणार नाही.
आणि समाजाच्या वतीने वेगळा पाऊल कुठलाच उचलला जाणार नाही. आंदोलन हे शांततेत होणार आहे.
मरा
पाटील तुम आगे बढ़ो.
मराठ्यांचा एकमेव नेता, ओबीसीचा एकमेव नेता, कारण ओबीसीचा नेता हे म्हणण्याचं कारण मनोज दादा जरांगे यांचीही कुणबीची नोंद सापडलेली आहे. त्यामुळं आता आणि तसंही मनोज दादांनी अठरा पगड जातीचे आणि बारा बलुतेदार हे सर्व समाज बांधवांचा आज आपण तुम्ही ब बघू शकता, सर्व जाती धर्माचे लोक या रॅलीमध्ये आमच्या पायी दिंडीमध्ये सहभागी झालेले आहे. त्यांची ही भावना आहे की आजपर्यंत मराठा समाजाने आम्हाला देत गेलं, मराठा समाज हा सर्व समाजाचा मोठा भाऊ आहे, यांनी आमच्यासाठी केलं, आज त्याचे ऋण फेडण्यासाठी आम्ही सर्व येत आहोत, असं सर्व समाज बांधवांच्या भावना आहे. आणि म्हणजे तुम्ही तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून मराठी मीडिया, मराठी एक्सप्रेस, गावरान माहिती, लोक लोकमान्य न्यूज सर्व या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की आपली सर्वांची राहण्याची आणि जेवण्याची प्रत्येक गावोगावी सोय केलेली आहे. कु तुम्ही कुठल्याही अफवांना बळी पडू नका, सर्वांनी उत्स्फूर्तपणे या. येताना आपल्याला शांततेचं दर्शन घडवून द्यायचं आहे. आजपर्यंत आपण जे शांत शांततेने अठ्ठावन्न मोर्चे काढले त्या त्याप्रमाणे आपलं छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या नामघोषाचा जयघोष करत आपल्याला मुंबई गाठायची आहे. आणि तुमच्या माध्यमातून सरकारलाही सांगतो की आता तरी जागे व्हा. मराठ्यांचा आगेमुळं जर घुसलं मुंबईमध्ये तर दोन ते अडीच कोटी मराठे तिथे येणार आहेत. जिकडं तिकडं फक्त मराठे आणि सर्व जाती धर्माचे समाज बांधव हे तुम्हाला दिसायला दिसतील.
एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
अरे लढेंगे जीतेंगे.